तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याबद्दल. हा हप्ता नेमका कधी येणार आहे आणि याचे किती पैसे मिळणार आहेत आणि तो कसा चेक करायचा, हे सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया. तर चला तर मग सुरू करूया. आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण शेवटी एक खास माहिती आहे तुमच्यासाठी. तर सुरुवातीला जाणून घेऊया की नमो शेतकरी योजना म्हणजे नेमकं काय आहे. ही एक खास योजना आहे जिथे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे तीन हप्त्यांमध्ये येतात, म्हणजेच प्रत्येक हप्त्याला दोन हजार रुपये. आतापर्यंत पाच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता सगळ्यांना प्रश्न आहे की सहावा हप्ता नेमका कधी येणार आहे? तर शेतकरी बांधवांनो, मागचा पाचवा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आला होता. ही योजना दर चार महिन्यांनी हप्ता देते, म्हणजेच सहावा हप्ता मार्च दोन हजार पंचवीसच्या शेवटी किंवा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला येण्याची शक्यता आहे. खरं तर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारने या हप्त्यासाठी जवळपास एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. म्हणजेच पुढच्या काही दिवसात किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात हे दोन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात. आता हा हप्ता किती शेतकऱ्यांना मिळणार आहे तर सांगतो, राज्यातल्या तब्बल एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांसाठी हा निधी आहे. पण तुम्हाला तो मिळायला तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी जोडलेलं असावं लागतं आणि ई के वाय सी पूर्ण देखील झालेली असावी लागते. जर हे झालं नसेल तर लगेच गावातल्या सी एस सी सेंटरला जवळ जा आणि तिथे तुम्ही करून घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, हप्ता आलाय की नाही हे कसं चेक करायचं, खूप एकदम सोपं आहे. तर तुम्हाला काय करायचे, P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटला जायचं आहे. तिथे तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाका आणि बेनिफिशरी स्टेटस पहा. जर पैसे जमा झाले असतील तर तिथे दिसेल, नाहीतर थोडे थांबा, तर कारण काही वेळा प्रोसेसला वेळ लागतो. आणि जर तुम्हाला यावर व्हिडिओ पाहिजे असेल की पैसे चेक कसे करायचे तरी कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवेल. तर शेतकरी बंधूंनो, सहावा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये आणि तो एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला येईल असा अंदाज आहे. पण तुम्ही स्वतः अपडेट चेक करत राहा. आणि आणि आता खास माहिती सांगतो, जर तुम्हाला हप्ता मिळाला नाही तर तुमचं आधार आणि बँक डिटेल तपासा, कारण छोटी चूक असली तरी तुमचे पैसे अडकू शकतात. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बंधूंशी नक्की सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून सर्वांचा फायदा झाला पाहिजे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये द्या, मी त्यांना नक्की उत्तर देईन. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.